राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानच्या वतीने तिथीनुसार साजरी होत असलेल्या उत्तर पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठ्या शिवजयंती सोहळ्यामध्ये नारायणगाव येथे शिवव्याख्याते नितीन बानुगडे पाटील यांचे शिवव्याख्यान आयोजित करण्यात आले होते. याप्रसंगी शिरूर लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, माजी आमदार शरद सोनवणे, भाजपच्या नेत्या आशाताई बुचके, शिवसेना ठाकरे गटाचे तालुका प्रमुख माऊली खंडागळे, शरद चौधरी, अनिल तात्या मेहेर, अनंतराव चौगुले, तुषार थोरात, पद्मश्री डॉक्टर मनोहर डोळे, हबप पंकज महाराज गावडे, मंगलदास बांदल, विकास सोसायटीचे chairman Santosh Nana Khaire, vice chairman Kiran Wajge, sarpanch doctor Shubhada Wawal, Suraj Wajge, कार्यक्रमाचे संयोजक योगेश बाबू पाटे, बाळासाहेब पाटे, संतोष वाजगे आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य मंगलदास बांदल नेमके काय म्हणाले याविषयीचा आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
पंकज भाऊ, आपल्या कार्यासाठी अनेक अनेक शुभेच्छा.
ही माय भूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी.
आजच्या शिवजयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सर्वच मंडळी संपूर्ण दिवसभर छत्रपतींचा इतिहास पाहतोय, अनुभवतोय आणि आज नारायणगावकरांची ही शिवजयंती मोठ्या थाटामाटाने पार पडते आहे. जे शुभेच्छा देऊन गेले ते विभागाचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव लवकर आले, शुभेच्छा देऊन गेले. जे आजी खासदार आहे ते आचारसंहितेचं पालन करण्यासाठी कुणी विरोधकांनी हल्ला नको करायला म्हणले आणि आपल्या नारायणगावचे पुत्र तेही शुभेच्छा देऊन गेले. ज्यांनी आयुष्यामध्ये आडनावाप्रमाणे आयुष्यामध्ये काम केलं आणि लाखो लोकांचे त्या ठिकाणी डोळे नीट केले, ते पद्मश्री आदरणीय डोळे साहेब मात्र इथं बसून आहेत आणि ते सगळ्यांनी डोळ्यांनी पाहताय की कोणाला दिसणार नाही, त्याला परत बोलवत त्याचं ऑपरेशन मी करतो. ते डॉक्टर साहेब इथे थांबतात.
आणि शिवसेनेवरती श्रद्धा असणार, काय होईल ते होईल, उद्या आचारसंहितेचं काय होईल किंवा अन्य काही होईल, पण नारायणगावकरांची बलुतकी आपल्याला मिळालेली आहे आणि तो जीव असेपर्यंत, जीवामध्ये जीव असेपर्यंत शेवटपर्यंत येणार आहे. ते आदरणीय सर तुम्ही उपस्थित आहात, तुमचं मनापासून कौतुक करतो. कारण बानगुडे सरांना काय चिंता नाही, छत्रपतीच आतमध्ये काय होईल ते होईल, पण ते आले थांबले असं हजार आहे. त्याचप्रमाणे या विभागाचे माजी आमदार शरददादा सोनवणे उपस्थित आहे. कारखान्याच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसांना ज्यांनी उभं केलं ते आपला सर्वांचा लाडका सत्यशील दादा उपस्थित आहे. भाषण करताना सांगितलं कुणी काय देणार आहे, कुणी काय देणार आहे. बाबूभाऊने सांगितलं की आता आम्हाला पश्चिमेला वेश बांधायचा आहे, आपणही पाठीमागे राहिलं नाही पाहिजे. मला वाटलं होतं मिस्टर बुचक्यांना फोन करतात का काय, पण नाही, मिस्टर बुचक्यांना फोन केला. म्हणजे आपल्याकडे मातृसत्ताक पद्धती असं मला जाणवलं जरा, कारण पैसे वाटायचे म्हणलं पहिला नवऱ्याचा सल्ला घेतला पाहिजे, पण सल्ला बिल्ला अजिबात नाही. तुम्ही मतदान केले ना मग तुमच्यासाठी काही पण त्या आदरणीय मुचकेताई इथं उपस्थित आहे, त्यांचंही मनापासून कौतुक. या ठिकाणी खरं तर आपल्या नारायणगावचा एक पुत्र 500 वर्षानंतर रामलल्लाचं मंदिर उभं राहिलं. अरे आपल्याला स्वप्नात सुद्धा तिथं जाता येणार नाही लवकर, पण ज्याच्या शब्दामध्ये दम आहे, ज्याच्या शब्दामध्ये प्रभुत्व आहे, तुकाराम महाराजांच्या काळामध्ये ज्यावेळेस तुकाराम महाराज अभंग म्हणायचे त्यावेळेस तत्कालीन परिस्थितीतली माणसं त्यांना म्हणायचे, अरे तुझ्या तुला हे मिळालं कुठून? त्यावेळेस ते म्हटले होते तुकाराम महाराज, साळुंके मंजुळे बोलत असे वाणी, बोलविता धनी तो वेगळाची. ही जी परंपरा ही परमेश्वराने मला दिलेली आहे, ते अधिष्ठान आपलं त्या ठिकाणी आदरणीय महाराज तुम्हाला मिळलं, मनापासून तुमचं कौतुक करतो की तुम्ही तिथं जाऊन त्या ठिकाणी 4 तास त्या रामलल्लाचं तिथं प्रवचन कीर्तन तुम्ही केलं, मनापासून समाधान आहे. पाठीमागे चौगुले साहेब आहे, चौधरी साहेब आहे, त्याचप्रमाणे आदरणीय नाना आहे. नेहमीप्रमाणे माऊलीचं नाव घेतलं, माऊली आपल्या नेहमी आपलं खुशीत असतो गडी. ते मला नमस्कार, आमच्या शुभेच्छा. त्यांना माहिती आता नारायणगावकर गोळा झाले, जे बोलतील त्यांच्या समोरच व्हायचं. श्री गुरु सारखा असता पाठी राखा इतरांचा लेखा कोण करी, ते ज्ञानेश्वर माऊली आज आपल्याकडे हजर आहे, बरं वाटलं. अशा अनेक मंडळी आहेत.
मग तात्यांचा सत्कार इथे केला गेला. कृषी क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलं. आमची माळी याची जात लावू शेत बाबा इथं त्या ठिकाणी जो अभंग म्हणलेला आहे सावताने, सावता माळ्याने जो अभंग म्हणला आहे त्याची प्रतिकृती आपल्याला तात्यांच्या माध्यमातून दिसते आहे. अशी अनेक मंडळी त्या ठिकाणी दिसत आहेत पाठीमागे. मला बऱ्यापैकी अंदाज आहे नारायणगावकरांचा. आणि तिकडे डॉक्टर आपल्या सरपंच बसलेले आहे, सरपंच पण आहे. पण आज एक समाधान वाटलं की एवढी मोठी ही शिवजयंती साजरी होते आहे. मी येता येता तिथे शेजारी बसलो आणि बाबू भाऊचा पाय त्या ठिकाणी मला माहीत नव्हतं बाबू भाऊला लागलेला आहे. आज म्हणलं काय बाबू भाऊ बोलू शकत नाही, बाबू भाऊ आता शांत बसणारा माणूस आहे. पण जसं काय विशीचं नाव घेतलं पश्चिमेच्या, मला तर वाटलं गडी तोडतो का काय वरती येतो का काय माहित. म्हणजे ही जी शक्ती असते ना, ही शक्ती, ही ऊर्जा, ही जगण्याची मस्ती, काम करण्याची त्या ठिकाणी ताकद या नारायणगावकरांनी कुणी कुणी जर जपून ठेवला असेल, तुम्ही सगळ्यात चांगला माणूस, तर बाबू पाटीलना तुम्ही जतन करून ठेवलं. आता जतन कराच. आज पश्चिमेची वेस बांधली जाते आहे, सगळ्या मातब्बर मंडळी इथं आहे. मी काय नारायणगावकरांचा लाभार्थी नाही, साधा कार्यकर्ता आहे. म्हणून माझ्या डोक्यामध्ये आहे, खिशाचा मी अंदाज घेतला, आपल्याकडे पैसे नाही, आता काढायचे. मी गाडीतल्या ड्रायव्हरला फोन केला, म्हणलं तुझ्याकडे पैसे आहे का, माझा मित्रच आहे. मला आहे लाखभर रुपये, मला देऊन टाकू. म्हणलं काय भिकाऱ्याला वीस गावचं 30 गाव, 1 लाख रुपये आमच्या मित्रपरिवाराच्या बाबूभावावरती प्रेम करणाऱ्या मित्रमंडळाच्या मंगलदास बांदलच्या वतीने 1 लाख रुपये वीसीसाठी देतो. अशी वेस बांधा, अशी वेस बांधा, कारण हा तालुक्याचा प्रवेशद्वार आहे. इथे येणारा प्रत्येक माणूस या गावामध्ये, या नारायणगावमध्ये, या छत्रपतींच्या भूमीमध्ये येत असताना नतमस्तक होऊनच आला पाहिजे. अशी वेस बांधा की त्याचं सर्वांना स्वप्न पडलं पाहिजे. आणि म्हणून आज या ठिकाणी हा कार्यक्रम होतो आहे, खरोखर समाधान वाटत आहे. शरददादा आपण इथं, शरददादाने मध्यंतरीच्या काळामध्ये एक संकल्पना त्या ठिकाणी आणलेली आहे. चांगल्या पद्धतीची संकल्पना या तालुक्यामध्ये ते राबवू पाहत आहेत. त्याची सुरुवातही कदाचित त्यांनी केली, पण या गावामध्ये मध्यंतरीच्या काळामध्ये या राज्याचे बांधकाम मंत्री आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब आले होते. मी त्यावेळेस आलो, पहिल्यांदा मी मुक्ताबाईचा त्या ठिकाणी बांधलेला तो हॉल पाहिला. मी सहज उत्सुकतेपोटी विचारले, बांधले कुणी? आता नुसते शब्द जायच्या वार तिकडून समोर माणूस उभाच होता, म्हणजे बुचके ते उभ्याच होते. अरे म्हणजे मी बांधला बघतो काय, मीच बांधले. मला बरं वाटलं. एवढं सुंदर देखणं त्या ठिकाणी सभागृह बांधलंय मला बाबा, खरोखर अत्यंत सुंदर सभागृह त्या ठिकाणी बांधलेलं आहे. आणि बांधणारं ज्याने ज्याने त्या मुक्ताबाईच्या मंदिराला किंवा ज्या हॉलला मदत केली त्यांचं आयुष्य त्या ठिकाणी कडेला जावं अशी मुक्ताईच्या चरणी प्रार्थना करतो. आणि चांगलं काम नारायणगावकरांनी तुम्ही केलेलं आहे, हे समाधान आहे. म्हणून आज ही जी परंपरा आहे, आता निवडणुकीचे घुमारे फुटायला लागलेले आहे. आता सगळे येऊन तुम्हाला रामराम घालणार आहे. कोण कुणाचा मुका घेणार आहे पाहिजे ते. कोण एखादा गरीब असेल तर त्याला पटकन कवटाळणार आहे. आता काय आहे महिन्याभर, पण लक्षात ठेवा, अजून काय पुढे. आता हे निवडणुकीचं भाषण नाही, पण आपण आपल्या आयुष्यामध्ये, कारण छत्रपतींनी कधी त्यांच्या आयुष्यामध्ये जे राजकारण केलं, जे समाजकारण केलं, जे गडतडांची बांधणी केली, गडकोट उभे केले, त्या छत्रपतींनी मराठा आणि सर्वसामान्य माणसाला कधीही वंचित ठेवलं नाही. त्याच्यामुळे वंचितचा सुद्धा आपल्याला सगळ्या वंचितांना घेऊन एक चांगल्या पद्धतीचं आपल्याला वैभव उभं केलं पाहिजे, ही भावना आपण मनाची ठेवली पाहिजे. ते बाबू पाटील तिकडून हात करतात, वंचित म्हणजे काही पक्ष आहे काय? म्हणजे बाबू पाटील, असं काही नाही बाबू भाऊ, पक्षपेक्ष काही नाही आहे. परंतु आपण आपल्या आयुष्यामध्ये हे जतन करण्याचं काम आपण खरोखर केलं पाहिजे. आणि नारायणगावकरांची जी भूमी दिसते आहे, खरोखर एक वैभव या नारायणगावकरांनी आज शेवटच्या टोकापर्यंत उभं केलंय. आज प्रवेशद्वाराची रचना जरा वेगळी आहे. सगळ्यांचा सत्कार करण्यासाठी खरं तर हार बांधलेला आहे. त्या हारामुळे जरा बाबू भाऊ गाडी येताना आज जरा बरं वाटलं की सगळ्यांसाठी हार आहे, कुणासाठी हार आहे मला माहीत नाही. पण बाबू पाटील इथं बसल्यानंतर बाबू भाऊ म्हणले की स्टेजवर बसल्यामुळं मंगलदास बांदल, शरद दादा आणि अजून कोणाचं तरी नाव घेतलं, नानाचं नाव घेतलं, त्यांना कोपऱ्यामध्ये बसायला लागलेलं आहे. बाबू भाऊ, आम्ही ह्या कोपऱ्यात बसलो तरी चालेल, पण बाबू भाऊच्या कोपऱ्यातल्या, नारायणगावच्या मनातल्या कोपऱ्यातलं आम्हाला काढू नका, एवढंच आम्हाला समाधान आहे. नारायणगावकरांच्या मनामध्ये जो कोपरा आहे ना, त्या कोपऱ्यामध्ये तुम्ही आम्हाला ठेवा, तुम्ही आम्हाला कुठेही बसवा. गादी बसवलेले गादीत बसतीलच असं नाही, पण मनातल्या कोपऱ्यात बसलेली माणसं ही कधी बाजूला जात नाही. आणि हे वैभव आम्हाला भविष्य काळामध्ये नारायणगावकरांसाठी जतन करून ठेवायचं आहे. निवडणुकीचा काळ आहे, भविष्य काळामध्ये अनेक वेळा आपण आता समोरासमोर येणार आहे. पण छत्रपतींनी जे वैभव उभं केलेलं आहे ते वैभवाची साक्ष आज नारायणगावकर मंडळी त्या ठिकाणी देत आहे. आणि अशीच परंपरा, कारण अनेक वेळा या गावात आल्याच्या नंतर ग्रामपंचायत माणसाच्या पाठीमागे उभे राहा, त्या माणसाने जे काम केलं, अरे कोरोनामध्ये कोणी कुणाला सापडत नव्हतं, पण तो माणूस वेड्यासारख्या सगळ्यांना मदत करत होता. त्याची त्या ठिकाणी आज खरं तर बावड्याची सुद्धा आपल्याला आठवण आली पाहिजे. काळ जातो, काळ येतो, पण भावड्यासारखा माणूस आपल्या सगळ्या मित्रातून गेला, त्याचं शल्य आपल्याला असलं पाहिजे. कारण अरे पुसणार असेल कोणी तर डोळे भरून येणार आहे आणि कोणाचे डोळेच भरणार नसतील तर मरण सुद्धा व्यर्थ आहे. म्हणून भावड्याची आठवण आपल्याला सातत्याने झालीच पाहिजे. या नारायणगावमध्ये आल्याच्या नंतर ज्याला ज्याला भावड्याची आठवण होणार नाही तो हा नारायणगावकर असूच शकत नाही. त्या भावड्याची आठवण आपण त्या ठिकाणी सातत्याने करूया. आणि आज शिवजयंतीच्या निमित्ताने आज आपण सगळे मंडळी मोठं वैभव करून या ठिकाणी उपस्थित झाला. आता बोलणारी मंडळी खूप आहे, सर आता बोलणारच आहे, त्यामुळे जास्त छत्रपतींच्या बोलण्यापेक्षा सरांचं आपण त्या ठिकाणी ऐकूया. हेच प्रेम आणि हीच अपेक्षा, हाच लोभ अशाच पद्धतीने आपण नारायणगावकरांनी ठेवावा. आणि बाबू पाटीलचं असलेलं नेतृत्व कायम त्या ठिकाणी या ग्रामपंचायतीच्या आणि परिसराच्या नेतृत्वासाठी बाबू पाटीलला कधीही विसरू नका, एवढीच नम्र विनंती करून या ठिकाणी थांबतो.